महामहिम देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम ह्या दोन दिवसाच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार होत्या. त्यांचा प्राथमिक दौरासुद्धा त्या ठिकाणी आलेला होता, पण महाराष्ट्रामध्ये पावसानं प्रचंड मोठं थैमान त्या ठिकाणी घातलं आणि पहिल्यांदा ज्या ठिकाणी ते येणार होत्या त्या पुण्या भागामध्ये प्रचंड मोठा महापूर त्या ठिकाणी आलेला होता. त्यानंतर त्या कोल्हापूरला जाणार होत्या, त्या कोल्हापूरमध्ये तर अक्षरशः कोल्हापूर शहर पूर्णपणे पाण्यानं वेढलेलं वेढलेलं आहे आणि लोकांना बचाव कार्य प्रशासन त्या ठिकाणी करत करीत आहे. आणि म्हणून मॅडम येणार, मॅडमचा कार्यक्रम होणार आणि सर्व अधिकारी त्याच्यामध्ये व्यस्त त्या ठिकाणी राहतील असा अंदाज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि राष्ट्रपती भवनानं सुद्धा त्या ठिकाणी त्यांना वाटलं. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की पूर्ण दौरा पूरग्रस्त असल्यामुळं लोकांना बचाव करण्यासाठी प्रशासनाने त्या ठिकाणी सज्ज राहिलं पाहिजे, म्हणून हा दौरा त्यांनी पुढे त्या ठिकाणी ढकलण्यात आला. आपल्यासुद्धा उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये तीस तारखेची जे तयारी आपण सर्व नागरिकांनी आणि जनतेने त्या ठिकाणी केलेली होती, पण सर्व महाराष्ट्राचा दौरा त्या ठिकाणी पुढे ढकलण्यात आल्यामुळं येणाऱ्या तीस तारखेला होणारा कार्यक्रमसुद्धा तो भविष्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून हा दौरा रद्द झालेला नाही, तो दौरा पुढे ढकलण्यात आलेला आहे असं आपल्या चॅनलच्या मार्फत सर्व जनतेला त्या ठिकाणी मी आव्हान करतो की तो दौरा भविष्यकाळामध्ये होणार आहे. आणि नंतर आपल्या जे विकास कामं झालेले आहेत ते लवकरात लवकर राज्याच्या प्रमुखांना आपण या ठिकाणी बोलून घेऊन तो सुद्धा लोकार्पण सोहळा आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी करूया.